नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात Awaj Lokshahicha. आज आपण दौंड रेल्वेच्या नॅशनल रेल्वे मजदूर युनियन या कार्यालयामध्ये आहे आणि सगळ्यात महत्वाचा दिवस आज संविधान दिवस आहे. या देशाला समता, बंधुता आणि स्वातंत्र्य ज्या पुस्तकाने, ज्या विभाग ज्यांनी तयार केली त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण या दिनी सर्वच जण करतात आणि अशाच एका घटनेसाठी आपण त्यांच्या कार्यालयात आलोय. इथं युनियनचे संजयजी सोनवणे म्हणून अध्यक्ष आहेत, सेक्रेटरी इरफान भाई आहेत. सांगण्यामागचं एक धोरण आहे. त्यांनी सकाळीच संविधानाला इथं ठेवून नतमस्तक झाले, पण इथं येण्याचा दुसराही मार्ग आहे. अण्णाभाऊ साठे असे म्हणतात की पृथ्वी शेषाच्या फण्यावर नाही, कष्टकरीच्या समाजाच्या हातावर आहे आणि ही युनियन मजदूर म्हणून काम करते, म्हणजेच कष्टकरी. आणि कष्टकऱ्यांच्या या युनियनचा इथे येण्यामागचा एक दुसरा आणि मोठा उद्देश आहे की या युनियननी जिथं कुठं काम केलेलं आहे, म्हणजे हल्लीकडच्या काळामध्ये संघटनात्मक कामकाज झालं नाही तर अनेक प्रश्न निर्माण होतात आणि त्यानं न्याय हक्क मिळवण्यासाठी थोडीशी अडचण आणि कोंडी होते. म्हणून संघटना असतात आणि या संघटनेने रेल्वेमध्ये अतिशय उत्तम काम केलं आणि त्या कामामधून त्यांना जे काय मिळालेलं आहे ते आपण अध्यक्ष, सचिव आणि त्यांच्या सहकार्याकडून. अध्यक्ष साहेब, आम्ही तुमच्या कार्यालयात आलेलो आहोत. आम्ही प्रथम तुमचं आवाज लोकशाहीमध्ये स्वागत करतो. मला सांगा, तुम्ही सर्वजण एकत्रित आलात, संविधानाचा दिवस तुम्ही पाळलेला, यापेक्षाही पुढे संघटनेच्या संदर्भात काय सांगणार आहात?
सर्वप्रथम तर चव्हाण साहेब, मी आपल्या चॅनेलचं आमच्या नॅशनल रेल्वे मजदूर युनियनच्या ऑफिसमध्ये आल्याबद्दल, संविधान दिनाचं औचित्य साधून आपण या ठिकाणी आलं त्याबद्दल मी युनियनचा एक अध्यक्ष या नात्याने आपल्या चॅनलचं अंतःकरणापासून आभार मानतो आणि स्वागत करतो.
साहेब, युनियनच्या संदर्भामध्ये आम्हाला असं समजलेलं आहे की भारताच्या रेल्वे प्रशासनामध्ये या युनियनचा कष्टकऱ्यांसाठी उत्तम रीतीचा काम करण्याचा डंका आहे आणि ही युनियन इतक्या चांगल्या प्रतीचं काम करत असेल, कामगारांचा त्यांच्यावर विश्वास असेल, तर या युनियनच्या संदर्भात आपण काहीतरी सांगावं, लोकांना संदेश द्यावा, कामगारांना त्यामुळं थोडीशी चेतना मिळेल. सांगा आपल्या युनियनच्या संदर्भात थोडी माहिती.
नॅशनल रेल्वे मजदूर युनियन सेंट्रल रेल्वेमध्ये आदरणीय कॉम्रेड वेणू पी नायरजी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो. आज नॅशनल रेल्वे मजदूर युनियन विषयी आपल्याला सांगायचं म्हटलं तर आमची एक युनियन अशी आहे, सर्व धर्म समभाव, कुठलेही जातपात नाही, माणूस हेच आमची जात, कर्मचारी हाच आमची जात, हे दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आदरणीय कॉम्रेड वेणू पी नायरजी यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण सेंट्रल रेल्वेमध्ये आम्ही काम करत असतोय आणि आम्हाला साहेबांचं, वेणू सरांचं अत्यंत मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी असतंय. युनियन विषयी सांगायचं म्हटलं तर नॅशनल रेल्वे मजदूर युनियन एक कामगारांची एकदम जीवाभावाची एक युनियन आहे की जी कामगारांना हवेविषयी वाटते. आज तागायत लाल झेंडा आहे जो कामगारांच्या बलिदानातून निर्माण झालेला आहे. या लाल झेंडा हा आमचा कामगारांच्या बलिदानाचं प्रतीक आहे आणि त्या लाल झेंड्यावर कामगारांचा इतका विश्वास आहे की कसलं पण काम असेल तर लाल झेंड्याशिवाय होणार नाही, आदरणीय कॉम्रेड वेणू पी नायर शिवाय होणार नाही. त्यामुळं आज जवळजवळ मला वाटतं मान्यतेचं इलेक्शन झाल्यापासून आज तागायत पूर्ण सेंट्रल रेल्वेमध्ये जवळजवळ 6 ते 7 डिव्हिजनमध्ये आदरणीय कॉम्रेड वेणू पी नायर यांच्या मार्गदर्शनाखाली जेवढ्या पण निवडणुका झालेल्या आहेत त्या सर्व निवडणुका आम्ही अत्यंत चांगल्या मोठ्या मताच्या फरकाने विजय झालेलो आहोत. दौंडमध्ये तर साहेब मी तुम्हाला सांगतो, दौंडमध्ये हा एक इतिहास झालेला आहे की 18-0 आतापर्यंत, आम्ही तर आता पुणा डिव्हिजन मध्ये गेलेलो आहे, 18-0 हे आतापर्यंतच्या इतिहासमध्ये झालेच नाही. दोन्ही इन्स्टिट्यूटमध्ये हे नॅशनल रेल्वे मजदूर युनियनचं पॅनल प्रचंड अशा बहुमताने निवडून झालं. याचं कारण की कामगारांचा विश्वास संपादन केलेला आहे.
तुम्ही ऐकलं आता या संघटनेचे अध्यक्ष संजयजी सोनवणे काय सांगतात की एक चळवळ आहे आणि ती कष्टकऱ्यांची चळवळ. या चळवळीचे प्रणेते डॉक्टर कॉम्रेड वेणू नायर त्यांनी या चळवळीला सुरुवात केली आणि ही चळवळ कामगारांच्या इतिहासाची वळवळ झाली. त्यांचा हात बलवान करणारी संघटना झाली आणि त्या संघटनेचे हे सर्व पदाधिकारी यांनी काय केलं आणि काय नाही केलं यापेक्षा हे एका झेंड्याखाली एकत्रित आले आणि त्याला लाल झेंडा म्हणतात. म्हणून या युनियनमध्ये लाल सलाम असं एक ब्रीदवाक्य आहे. म्हणून इथूला कष्टकरी समाज या युनियनशी निगडीत असणारा प्रत्येक व्यक्ती एकमेकाला लाल सलाम घालतो आणि ह्या लाल सलामाचं प्रतीक म्हणजे कष्टकरी समाजाची चळवळ ही एकत्रित बांधून ठेवणारा हे निशाण आहे. मित्रांनो, रेल्वेमध्ये अनेक संघटना काम करतात हे आपण नाकारून चालणार नाही. अनेक संघटनांमध्ये अनेक जण प्रत्येक कामगाराचा मी वाली आहे असे संघटना सांगत असेल, आपलं स्वतःचं मत बिंबवत असेल, पण विश्वास असतो तो एखाद्याच व्यक्तीवरती आणि वेणू नायर यांनी काढलेल्या या संघटनेवर मोठ्या प्रमाणात विश्वास ठेवला गेला. म्हणून संजयजी यांनी सांगितलं आपल्याला की आतापर्यंत दौंडमध्ये आम्ही इतिहास केला, जे कोणी आमचे विरोधी बांधव आहेत तेही कर्मचारीच आहेत, पण एक थोडक्यात संघटनेमध्ये आम्हालाही शिरावं, आम्हीही असावं अशी भावना जशी राजकारणात असते तशी कामगारांच्या सुद्धा असते. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की 17-0 अशा स्वरूपाचा निकाल, 18-0 अशा स्वरूपाचा निकाल आम्ही इथं केलेला आहे. हे सांगण्याचं कारण एकच आहे की इथल्या कामगारांचा 100% विश्वास हा यांच्या युनियनवर आहे. म्हणून आपण सेक्रेटरी साहेबांना विचारू. सेक्रेटरी साहेब, तुमच्यावर विश्वास असणाऱ्या कामगारांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
सर्वप्रथम मी आदरणीय कॉम्रेड वेणू नायर यांचा आभार मानतो की दौंडसारख्या मोठ्या ठिकाणी ब्रांचचं एक सेक्रेटरी पद देणे आणि त्याची जबाबदारी माझ्यावर देणे, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी असेल. ज्याप्रमाणे कामगारांनी कौल दिला आम्हाला 18-0, तर मी कामगारांचं धन्यवाद असं म्हणजे व्यक्त करू शकत नाही, कारण हा इतिहास त्यांनी आम्हाला रचून दिलेला आहे. मी कामगारांना एकच सांगू इच्छितो की तुमच्या सगळ्या समस्या कुठल्याही प्रकारच्या, कधी अहोरात्री असो, त्याला सोडवण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न मी, माझा अध्यक्ष आणि माझे पूर्ण ऑफिस बेरर 24 तास अहोरात्र करण्याची तयारी आहे.
मित्रांनो, सेक्रेटरी साहेब असे म्हणतात, तुमचा विश्वास आणि आमची साथ हाच आपल्या एकमेकाचा प्रवास. कधीही तुम्ही हाक मारा, आम्ही उभे राहू. आणि हे उभे राहण्यासाठी त्यांच्यावर विश्वास ज्यांनी टाकला कॉम्रेड वेणू नायर. तुम्हाला सांगतो मी, संस्कृतीमध्ये माणसं आत्मविश्वास वाढवण्यासाठी दगडाला देव म्हणतात आणि त्या दगडापुढे याचना करतात, त्याची सेवाभाव समजा करतात आणि त्यातून आपल्याला काय मिळेल का म्हणून आशा वाद ठेवतात. इथं जिवंत माणसं आहेत. या माणसांनी वेणू नायर यांना देव मानलेला आहे आणि त्याच्या विचारानं ह्यांचा प्रवास आजपर्यंत तरी सुखकारक सुरू आहे असं म्हणल्यास वावगं ठरणार नाही. आपण या ठिकाणी सेवानिवृत्त युनियनचे एक पदाधिकारी धेंडे म्हणून आहेत, अनिलजी धेंडे, आपण यांना विचारू, या युनियन संदर्भात तुम्ही थोडक्यात काय सांगू शकता?
धन्यवाद विजय चव्हाण साहेब. आपण आमच्या कार्यालयात येऊन आम्हाला जे प्रोत्साहनपर आमची मुलाखत या ठिकाणी तुम्ही घेतली, सर्वप्रथम तुमचे जाहीर असे आभार. ही जी नॅशनल रेल्वे मजदूर युनियन आहे ती 1954 सालापासून या भारतामध्ये त्याची निर्मिती झाली आणि आदरणीय स्वर्गीय कॉम्रेड PR Menon यांच्या नेतृत्वाखाली ही युनियन या देशामध्ये कार्यरत झाली आणि त्याच्यानंतर आदरणीय कॉम्रेड वेणू पी नायरजी 2013 साली या युनियनचे महामंत्री झाले आणि महामंत्री झाल्यानंतर एक चैतन्य असं निर्माण झालं आदरणीय वेणू पी नायर यांच्या नेतृत्वामध्ये आणि ठिकठिकाणचे सगळे डिव्हिजन ब्रँचेस एक आनंदाच्या वातावरणामध्ये कार्यरत झाले. आणि त्या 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 वेळेस ज्या ज्या निवडणुका झाल्या, कामगारांची कामं होत गेली, निरनिराळ्या ऑफिसेसमध्ये विजय संपादन करत गेला, निरनिराळ्या रेल्वेच्या इन्स्टिट्यूटामध्ये आमच्या नॅशनल रेल्वे मजदूर युनियनचे पदाधिकारी निवडून गेले आणि केवळ आणि केवळ वेणू पी नायर यांच्या नेतृत्वाखाली मध्य रेल्वे आणि कोकण रेल्वे मध्ये ही युनियन कार्यरत आहे आणि आज अख्ख्या मध्य रेल्वेमध्ये विजयाचा जल्लोष सुरू आहे.
मित्रांनो, 125 वर्षापेक्षा जास्त कालखंड झाला ते या युनियनला. ह्या 125 वर्षाच्या कालखंडामध्ये विश्वास संपादन करून ठेवणं, जतन करणं आणि तो कार्यान्वित ठेवणं ही माणसाची कसरत असते. आणि खऱ्या अर्थानं वेणू पी नायर यांनी ती तारेवरची कसरत पेलली, विश्वास ठेवलाय, संपादित केलाय. आजही विश्वासानं ताट मानेनं कामगारांसाठी काम करतात. इथं सेवानिवृत्त म्हणून काही काका आहेत, त्यांनी मगाशी एक आव्हान केलेलं आहे की या दौंडमध्ये, या ऑफिसमध्ये जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी इथं त्यांची सेवा सुरू केली. आपण त्यांच्याशी बोलूया. काका, काय सांगता तुम्ही सेवानिवृत्त सगळ्या कर्मचाऱ्यांना? एकदा आव्हान करा, काय सांगायचं तुम्हाला?
नमस्कार चव्हाण साहेब, तुमच्या चॅनलचं स्वागत करतो. आम्ही नॅशनल रेल्वे मजदूर युनियनचा कर्मचारी होतो पहिला, तिथेच सेवा करत आला. आता रिटायर्ड झाल्यावर आम्ही रेल्वे फ्री ते मोफत रेल्वे कर्मचारी जो रिटायर्ड हो गए त्यांचे जो प्रॉब्लेम्स आहेत ते आम्ही सॉल्व्ह करतो.
ज्यांनी कष्ट केलं, सेवानिवृत्ती घेतली, पण या युनियनमध्ये जी त्यांना शिकवण मिळालेली आहे सेवा भावाची, ती त्यांच्या अंगातून जात नाही. त्यांनी परत येऊन इथं एक टेबल टाकून असं सांगितलंय, जे कोणी सेवानिवृत्त झाले त्यांच्या काही समस्या असतील त्यांनी यांच्याशी संपर्क करा, हे त्यांना विनामूल्य मदत करणार आहेत. यामागे एकच विषय असतो, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. हे साने गुरुजींचं ब्रीद वाक्य मला वाटतं या सेवानिवृत्ती माणसांसाठी अतिशय महत्वाचं आहे. मित्रांनो, अशा स्वरूपाच्या सेवाभावी संस्था, युनियन आणि संघटना हे लोककल्याणाच्या हितासाठी असतात. म्हणून आपण कॉम्रेड वेणू नायर यांच्याकडे यांची नॅशनल रेल्वे मजदूर युनियनला आपण धन्यवाद दिल्यास चुकीचं ठरणार नाही. यातून एखाद्या युनियन लीडरला कदाचित हेव्या दाव्याचा विषय मनात उठेल, पण आम्ही तुम्हाला आवर्जून सांगतो, जी माणसं आम्हाला भेटतील, जी माणुसकीने वागतात, माणसांवर प्रेम करतात, माणसांसाठी झटतात, त्यांच्यासाठी लोकांचा आवाज म्हणून आम्ही सदैव तत्पर आहोत. आमचा नंबर घ्या, 9765566916. जेव्हाही तुम्हाला वाटतं तुम्हाला मुक्त व्हायचंय तेव्हा तुमचं हे मोकळं व्यासपीठ असेल. पाहत राहा Awaj Lokashahicha.